विचारलं, मामा तुम्ही आजारी आहे? होय गड्या, आजारी पडलो. डॉक्टर बोलू का? येड्या हो, मीच वैद्य, मला कशाला डॉक्टर बोलत आहे? मीच पृथ्वीचा वैद्य काम करतोय आणि मला डॉक्टर कशाला बोलतोय? रांडाच्या हो, मला उचला आणि माझ्या जाग्यावर नेऊन. आता जागा अगोदरच निश्चित केली ती बॉसमॅनची, मरगुबाईच्या मंदिरासमोर. लिंगापुरातून मामाला उचललं आणि आदमापूरमध्ये आणून ठेवलं. मेंढी माऊली लिंगापूरमध्ये राहिली. काही सेवकरी लिंगापूरमध्ये बकरी राखत होते. एकामेकांची चर्चा होऊ लागली, अरे मामा तर आता काही सेवकांनी आदमापुरा नेले, आपण कधी जायचं, आपण कधी जायचं? एकामेकाला म्हणत होते, मजल दर मजल, मजल दर मजल करत आपण बी मामाच्या जागेवर जाऊ, कारण का मामा आजारी पडले. म्हणून सेवकाने बकरी राखत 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 आदमापूर गाठलं. दिवसामागा दिवस लोटत दिवस मामाला जाणवत होता, आपण जाणार आहे, आता आपण जाणार आहे. आणखीन आजारी मामा पडले. सेवकारांनी बाकीच्या सेवकारांना सांगितलं, ए जो मामाचा भक्तगण आहे त्यांना सांगा गड्या मामा आजारी. मग जो तो यायचा मामाची गाठ भेट घ्यायचा, मामा तुम्ही आमचा रोग बरा केला, तुमचा रोग कस काय तुम्ही बरा काय ना करा ना? त्यावेळेस मामाने एकच उत्तर द्यावं, मला हे सोडायचंय, मला हे सोडायचंय. म्हणजे काय सोडायचंय मामा? मला शरीर सोडायचंय. मग मामा शरीर सोडा, आम्ही कुणाकडे बघायचं? मामाने सांगावं, अरे मी आहे, मी फक्त शरीर सोडणार आहे, मी जाणार नाही. ज्या टायमाला पृथ्वीची उभी झाडं पेटतील त्या टायमाला बाळू धनगर नाव असं समजायचं. तोपर्यंत मी आहे, मी फक्त शरीर सोडणार आहे, मी जाणार नाही. असं भावी भक्तांना मामाने सांगावा. दिवसामागा दिवस, दिवसामागा दिवस, दिवसामागा दिवस चालला होता. श्रावणाचा महिना चालू झाला आणि याच श्रावण महिन्यामध्ये चतुर्थीचा दिवस उगवला आणि लक्ष्मण मोऱ्याला मामाने हाक मारली. मी शॉर्टकट सांगतो बरं का, रात्री विषय भरपूर झाला असेल मी शॉर्टकट सांगतो. या लक्ष्मण मोऱ्याला हाक मारली, मोऱ्या आज आज चतुर्थी या. होय मामा, आज माझा गणराया येणार. होय मामा, आज गणरायाची चतुर्थी या. गड्या आजची उत्तम किती गड्या? होय मामा. मग जाऊ का रे मी? कुठं मामा? आजारीपणात कुठं जाणार? रांडाच्या मला जायचंय म्हणजे सोडून जायचंय रे मामा. नका असं बोलू, नका असं बोलू. आज तुम्ही गेला तर आम्ही बघायचं कुणाकडे? अरे रांडाच्या मी बोलतोय ना, मी फक्त हे सोडणार आहे, मी जाणार नाही. असं म्हणता म्हणता दिवस मध्यानेशी आला.
सेवाकरी सगळी जमली होती. मेंढी माऊली आजूबाजूला चरत होती. चरणाऱ्या मेंढीकडे मामांचं झोपून झोपून लक्ष होत. हा आवाज दिला, कृष्णा शिनगारे हाय करे मेंढीकर? हाय मामा. पुण्याप्पा शिनगारे हाय करे मेंढीकर? हाय मामा. यांचं देखील मामांचं नाव, मामाने नाव घेतलं असेल. आता ग्रंथात यांचं नाव लिखित नाही, पण मामाने यांचं देखील नाव घेतलं. कांबळे असेल का आहे का म्हणून. हा. मामांनी आवाज दिला. लक्ष्मण मोरे म्हणला, सगळे आहेत मामा, एक देखील गेला नाही, उलट भावी भक्त सगळे आलेली आहेत. मामा म्हणलं, ए गड्या, मला नैवेद्य पुरणपोळीचा दाखवण्यापेक्षा माझ्या मेंढी माऊलीला भरपूर चारा द्या. आजपासून मला माझ्या या देहामध्ये बघू नका, तर मला बघायचं असेल तर माझ्या मेंढी माऊलीमध्ये मला बघा, माझ्या मेंढी माऊलीमध्ये मला बघा. सेवाकारांनी मामांच्या पुढे गर्दी केली आणि मामांनी शिव्याचा भडीमार सुरू केला. सेवकरी काही हा बाजूला झाले. मामांच्या संग नातलग नव्हते कोणी. मामाला दोन दोन भाऊ, भीमा मामा, भैरू मामा. भीमाचा मुलगा दादू काही दिवस होते मामांसंग, हा, पण तेही त्यावेळेस नव्हते. मामांनी सांगितलं, गड्या मला मेंढी माऊलीमध्ये बघा, माझी मेंढी ज्या ठिकाणी जाईल त्यांची सेवा करा आणि तिथल्या लोकांना सांगा, गड्या या बाळू धनगराला पुरणपोळीचा नैवेद्य नका दाखवू, माझ्या मेंढी माऊलीला मुठभर चारा टाका, तुम्हाला बाळू धनगर प्रसन्न होईल, बाळू धनगर प्रसन्न होईल. आजपासून मला बघायचंच असेल तर माझ्या मेंढीमध्ये मला बघा, हे जगाला सांगा. आणि त्याच मेंढी माऊलीमध्ये तुम्ही आम्ही मामाला पाहतोय आणि त्याच मेंढी माऊली तुम्ही आम्ही सेवा करतोय. हे तुमचं आमचं भाग्य समजा, तुमचं आमचं भाग्य समजा. अरे मामांचं भाग्य आहे, अरे मेंढी माऊलीमध्ये मी आहे असं म्हणत असताना मामांनी दिवस मावळ्याला बघितला. रात्र संपत आली, आपले रात्र मध्यानेशी गेली आणि मोऱ्याला सांगितलं, लक्ष्मण मोऱ्या, अरे चंद्र उगवून मावळा करे. मामा चंद्र उगवलेला आहे, पण श्रावणाचा महिना असल्यामुळे ढग आल्यात आणि ढगाच्या आड चंद्र गेलाय. अरे बघ रे, काळी पेटी कुठे आहे का, बघ काळी पेटी कुठे आहे का. लक्ष्मण मोऱ्या काळी पेटी बघण्याकरता गेलता. तोपर्यंत मामांनी एक हात वर केला. आकाशातल्या विजेला कळलं की मामांनी आपल्याला आवाज दिलाय. अशी काय वीज कडाडली की चहूकडे सगळीकडे प्रकाश झाला आणि प्रकाश ज्योत्यामध्ये मामांनी आपली प्राणज्योत मावळली आणि आवाज मामांचा हात वर गेलता तो खाली पडला. खाली पडल्या मोऱ्यांनी मागं बघितलं तर मामांचा हात खाली असा नव्हता, तर तळव वर होत. वर असल्या तळव्याकडे मोऱ्यांचं लक्ष गेलं. मोऱ्या पळत गेला आणि मामांच्या हाताला हात लावला तर मामांचं हा अंग गार पडलेलं मोऱ्याला कळलं. आणि मग लक्ष्मण मोऱ्याने आवाज दिला, मामा मामा मामा. झोपलेले काही सेवक होते ते उठले, मेंढपाळाकडे सेवक होते ते उठले आणि मामांपुढे आली आणि मामांना म्हणले, मामा आम्हाला सोडून गेला, आम्हाला सोडून गेला, आम्हाला सोडून गेला. आदमापूरच्या लोकांना कळलं. आदमापूरच्या लोकांनी बैलगाडी सजवली, हार घातले बैलगाडीला, बैलगाडीमध्ये हार घातले, बैलावर झुली टाकल्या आणि मामांना गाडीमध्ये बसवलं आणि दिंडी काढली. वाजत गाजत दिंडी गाव प्रदक्षिणा केली आणि मरगुबाईच्या पुढं मामांची जागा निश्चित केली. तिथं मामांना खड्डा घेतला आणि खड्ड्यामध्ये मामांना ठेवलं. पण ठेवलं असल्यानंतर मोऱ्या हा आकांत करत होता, बाकीचे सेवक आकांत करत होती, मामा तुम्ही आता आम्हाला सोडून गेला, मामा तुम्ही आम्हाला सोडून गेला. तेवढ्यात काही लोक म्हणली, अरे कुठपर्यंत आकांत करतात, मामाने सांगितले ना मी फक्त हे सोडणार आहे, मी जाणार नाही. काही सेवकांची समजूत काढली, सेवक बाजूला काढले आणि एका सेवकाने वाटेत दूध आणलं आणि मामाच्या होटाला लावलं. तर होटाला लावलेलं दूध वाटेतून नाही. चला, माझ्या ज्ञानोबरायची दोन्ही आणखीन ऐकाय मिळते, फक्त पुण्यवान पाहिजे. आज तगायला पैठणला चला, माझ्या गंगेमध्ये स्नान, गोदावरीमध्ये स्नान केलं, माझ्या नाथबाबांची दोन्ही ऐकाय मिळते. आज तगायला माझ्या देहूला चला, जे पुण्यवान असेल त्यांनी माती कानाला लावली की विठ्ठल ध्वनी मिळतो. तसा मामांच्या आदमापूरला चला, आज मामांच्या समाधीतून माझ्या भगवान परमात्म्याचं नाम निघतंय. गेल्यानंतर देखील, देह सोडल्यानंतर देखील मामांनी वाटीभर दूध संपवलं आणि मग सेवकरी म्हणले, मामा तुम्ही बोलला ते वचन खरं आहे, तुम्ही फक्त देह सोडला, ज्या अर्थी वाटीतलं दूध संपलं त्या अर्थी तुम्ही आमचं दूध प्याला. बाकीचे सेवक बाजूला झाले. दोन चार सेवकांनी भंडारा टाकला, त्याच्यामध्ये मीठ टाकलं आणि वरून मातीचा लेप दिला. समाधी घेतली आदमापुरी, समाधी घेतली आदमापुरी.
घेतली आदमापुरी, समाधी घेतली आदमापुरी.
मरगुआईच्या समोरी, मरगुआईच्या समोरी समाधी घेतली, पद्मापुरी समाधी घेतली, आदमापुरी घेतली, मरगुआईच्या मंदिरासमोर भोसले यांच्या रानामध्ये कैवल्याचा धनी गेला सोडून, कैवल्याचा धनी गेला सोडून, विख्यात नाम बाळू मामा, विख्यात नाम बाळू मामा, भगवान शंकराचा तो अवतार, भगवान शंकराचा तो अवतार. 1888 शके 1888 कृष्ण पक्ष चतुर्थीला समाधी घेतली, आत्मापुरी समाधी घेतली, आदमापूर समाधी घेतली, आदमापुरी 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 मरगुआईच्या मंदिरासमोर भोसले यांच्या शेतामध्ये भगवान शिवजीचा अवतार, अख्यात नाम बाळू मामा समाधी घेतली, आदमापुरी समाधी घेतली, आदमापुरी. मामाने समाधी घेतली पण देहाची घेतली, आत्म्याची नाही. देव आले, देवाने शरीर सोडलं, सृष्टीची रचना चालूच आहे. मामा आले, मामाने शरीर सोडलं, लोकांचा उद्धार करायचा चालूच आहे. थांबलाय का उद्धार? नाही, लोकांचा उद्धार करायचा चालूच आहे. मला एकच सांगायचंय, ऐका, एकच सांगायचंय की या थोरातवाडीत अशी कुणी कल्पना केली का की आपण जरसाल मामाचा सोहळा करू? पण मामांनी या थोरातवाडीतल्या लोकांच्या बुद्धीमध्ये घातलं, अरे मी त्रैलोक्याचा धनिया, जगाचा मालक आहे, मी तुमच्याकडे येणार आहे, तुम्ही मला आवडताय म्हणून माझी तुम्ही 5 वर्षे सेवा करा, 5 वर्षे सेवा करा. संकल्प पूर्ण झाला, पण पूर्ण झालेला संकल्प तुम्ही तुमच्या माणसांचा पूर्ण संकल्प झाला, पण मामाला संकल्प पूर्ण नाही करून घ्यायचा. मगाशी सांगितलं, आताही सांगतो, मगाशी जरा बडबड चालू होती, आता शांत लोक बसले या. काय मामाने संकल्प पूर्ण, तुम्ही संकल्प पूर्ण केला 5 वर्षाचा, पण मामाने ते मान्य नाही केलं. ज्या टायमाला नैवेद्य ठेवला त्या टायमाला कावळा शिवना. लवटे बाबा तुमची सेवा पुण्य फळलं, तुमचं पुण्य फळलं या. हा उदयाला आलंय पुण्य उदयाला. मामाने सगळ्याच म्हणजे लवटे मामाचं नाव घेतलं म्हणजे तुम्ही बाकीचे त्यात नाही बा, सगळी त्यात आला. हा नंतर हे म्हणते त्यांनी काय महाराजाला जास्त दिलं काय की, मला जास्त कुणीच देत नाही, उलटा माझाच कान कापते या, माझाच कान कापते या, मलाच म्हणते ते घ्या समजून, आता कुठभर समजून कुठभर. माझ्या मागुटनं कीर्तनकार झाली, माझंच कीर्तन ऐकून गाड्या घेतल्या, बंगलं बांधलं, कोट घालून कीर्तन करायला लागली, तरी मला त्यांना सुधरवते, तरी मला म्हणते झालं. ऐका ऐका ऐका, मामाने नाही मान्य केलं. काय मान्य म्हणे, मगाशी पक्षाने नैवेद्य नाही शिवला. ज्या टायमाला पाटलांनी, तानाजी पाटलांनी मामाला आवाज दिला, मामा जशी असेल आमची तशी भोळी सेवा मी केली, का नैवेद्य शिवना? तरी पण काय नैवेद्य शिवला. पण मामांनी वधवून घेतलं, ज्या टायमाला परत मी या ठिकाणी येईल त्या टायमाला माझी सेवा मी करत असाल तर मी येतो. बाबा पाटील म्हणले, मामा या भागात कधी बी तुम्ही या, आम्ही तुमची सेवा करतो. थोरातवाडीतली लोक सगळीजण तुमच्या करता झटतील नैवेद्य सेवा. निकम महागारी फिरत कावळ्या नैवेद्य शिवला आणि तोच नैवेद्य आणून ह्या शिखरावरती खाल्लाय. तो शिखराचा फोटो मला मगाशी आपण दाखवला, तोच फोटो मला मगाशी दाखवलाय. अरे जर मामा आपल्या पुण्याची पोच पावती आपल्या देखत देत असतील तर का त्यांची सेवा करायची नाही? करायची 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 करायची. का त्याला का पक्षाला दुसरी जागा होते की? बघा किती रान आहे, या रानामध्ये झाड आहे, त्या झाडा जाऊन का नैवेद्य खाल्लाय? या शिखरावर नैवेद्य. पण शिखर तर काय मोठं आहे का? एक काठी या
त्या काठीवर येऊन नैवेद्य खाल्लं म्हणजे तुमची सेवा मामाला आवडली आणि आवडली म्हणून पुन्हा इथून देखील मामा सेवा करावाच लागणार तुम्हाला, करावाच लागणार. आणि करायची का? माझा नवसाला पावणारा मामा आहे. अहो मामा, हो मामा, हो मामा, अहो मामा, हो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय करमत नाही. अहो मामा, हो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय करमत नाही. अहो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय करमत नाही. अहो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय करमत. अहो मामा, हो मामा, अहो मामा, हो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय करमत नाही. अहो मामा, हो मामा, हो मामा, तुमच्याशिवाय करमत नाही. मामाची कृपा आमच्यावर, मामाला जाण्याची झाली तयारी, मामाची कृपा आमच्यावर, मामाला लागतोय भाव, मामाला लागतोय भाव. आप्पा, मामाला काय लागतो? तोच भाव मामाला आवडला म्हणून म्हणायचं अहो मामा, हो मामा, हो मामा, अहो मामा, हो मामा, हो मामा, तुमच्या.